नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली तीन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली एक हजार सातशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली चारशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली एक हजार एकशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली एक हजार चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड, जात आहे हलवा, आवक आलेली नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाच सात पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार सातशे एक्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली सोळा क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार सातशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली पाच हजार पाचशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आले तीन हजार चारशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले पा तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सोळाशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सोळा हजार तीनशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला किती भाव मिळते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.